एका मिनिटात खबरबात शिंदेंचं गारुड. सकाळ वृत्तपत्रातील हा मथळा कसा समर्पक आहे हे जाणून घेऊया एका मिनिटात. 26.7% लोकांचं मत आहे की ते संवेदनशील आणि मदतीस तत्पर आहेत. कोरोना काळात पीपीई किट घालून असो वा इर्शाळवाडीत थेट डोंगर चढून दुर्घटनास्थळी जाणं असो, लोकांच्या पसंतीस उतरले. 20.2% लोकांचं मत आहे की ते निर्णय तत्पर आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर बाबतीतील झटकून टाकलेली मरगळ मॅटर करते. 14.3% लोकांचं मत आहे की निर्णय वेगाने अंमलात आणले जातात. अटल सेतू, कोस्टल रोड, समृद्धी महामार्ग ग्राउंडवर दिसतंय. 14.1% लोकांचं मत आहे की त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण आहे. 1 रुपयात पीक विमा देणारं एकमेव राज्य एकनाथ शिंदेंचं. 13.7% लोकांचं मत आहे की ते गरीब आणि वंचित घटकांसाठी काम करतात. वैद्यकीय मदत कक्षाने 40,000 रुग्णांची तब्बल 300 कोटींची केलेली मदत लोक विसरत नाहीत. 11.3% लोकांचं मत आहे की ते सर्व समाज घटकांचा विचार करतात. मराठा ओबीसी आरक्षण हे प्रश्न त्यांनी ज्या कौशल्याने हाताळले, शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जनसमुदायाशी असलेला ॲक्सेस आणि त्यांचा लोकांमध्ये असलेला वावर पसंतीस उतरलाय. एकनाथांनी एक हाती जिंकलंय.